नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. जे झाला का सगळ्यांचा चहा नाश्ता? आता आमचं तर काय आहे, सगळी हो का चालले ती ह्यांच्या आज पुरीला शाळेत लावती. चाललंय उरकायचं. पिंकी चारती मायरूला, मायरूला चहा पिती मायरू.
आंबा किती चांगलंय.
योगी काय आपले आपले काम दाखवते भावा बहिणीनं. झाडलं तरी आहे ना झाडणी घेऊन हो का घरातल्या झाडणीनीच बाहेरलं झाडायला लागली बघा मग हाय का हो का अशी योगी आहे तो का खडं खुडं झाडून नारळाचं वत किती भावा बहिणींनो 180 रुपयाचा झाडू आहे त्यो आणि खडं झाडायला लागली त्यांनी. कसं काय करायचं सांगा आता तुम्ही. हा मग अशी योगी आहे. आता चला दवाखान्यात जायची तयारी चालली माझी भाऊ बहिणीनं.
होय व, या चहा प्यायला.
तर आता पिंकीच्या समोरासमोरच बऱ्याच भावा बहिणींचं काय प्रॉब्लेम असेल ती सॉल्व करते मी. नको परत
कारच केला त्या सोल.
हा जीवाला टेन्शन नाही, मी बी करते. तर आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे <clears throat> पिंकीकडून ए ती खिडकी लाव ग. पिंकीकडून लय काम करून घेती. तर आता पिंकीला समोरासमोर विचारती काय प्रॉब्लेम असला पिंकीला.
आणि ती उठून फडक घे. नाही नाही, राहू दे, राहू दे. चहा सांग.
पिंकी तुला काय प्रॉब्लेम?
मला नाही हो काय प्रॉब्लेम.
नंदाच्या घरी काम करावं लागतं.
नाही, कसला सुद्धा प्रॉब्लेम नाही. कधी म्हणली का मी मला त्रास पडला आणि मला ऐकत नाही?
नाही. आता कसं आहे, बऱ्याच भावा बहिणींना बराच असा प्रॉब्लेम आहे. तर म्हणलं समोरासमोर विचारावं.
हम्म.
तसं तर मी आज आहे ना सगळ्यांना मग घरी लावायची तयारी केलेली आहे. नको आपल्यापासून कुणाला त्रास.
होय.
हा
होय. <laughs>
मग तुला जायचंय का राहायचंय? इथं असल्यावर काम करावं लागतंय.
अहो, काम कुठं गेलं तरी करावंच लागतं की आई बापाच्या इथं गेलं तरी बी काम करावं लागतं.
हा मग आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की आहे ना ही पिंकीकडून लय काम करून घेती.
कारण की
तर तिला तर माहिती आहे तिची ननद आहे का इथं घरी?
नाही, योगिता ताई बी करू लागते त्या काम, भांडी घासत्यात, धुणं धुते त्या. काही कमी असतं का भांडी धुणं तरी?
आणि पिंकीला माहिती आहे पहिल्यापासून तुमच्या पूनमताईच्या घरचं काम किती असतं ही तिला माहिती आहे. एक माणूस हँडल करू शकत नाही.
लय. नाही नाही नाही.
हा करू शकतं का?
नाही.
आता एक जाऊन द्या, मोठं घरदार झाल्यामुळं कामाचा राडा वाढला अजून.
हम्म.
पण ज्या वेळेस जुनं घर आपला जुना बंगला होता त्यावेळेस पण किती काम होतं ती तिला विचारा.
लय काम असायचं भावा बहिणीनं.
उग पियाला मदतीला मी घेत नाही आणि तेवढं काम मी केलेलं आहे पहिल्यापासून. माझ्या पुरी म्हणजे लहान लहान होत्या ना भावा बहिणींनो तुमच्या भाच्या.
आणि आहे ना, आमच्या शाळेत बालवाडी आहे, नेऊ का तुला?
ए नको, थांब जरा 2-4 दिवस रुळू दे इथं मग.
महाग लागतं.
का?
तर पहिल्यापासून उग तुमचं दाजी पण मला काम करू लागतात. कारण काय आहे तीच एकट्या माणसाला हँडल व्हाया इतकं काम नाही.
हम्म.
भांडीच निघत्यात दोन दोन पाळ मोठाली.
योगिता आता काल योगिता ताईंनी दोन घास.
चालली का
हा, थांबा, दाखवते मी तुम्हाला.
योगिता ताईने आता काढले ते घासाय सगळी भांडी.
हा, तर आता पिंकीने हो का सकाळ सकाळ शिरा केला, अजून आंघोळ्या पांघोळ्या व्हायच्यात. आता मला नको, मला नको, मी काय खात नाही सकाळचं. हा, चहा दिला तरी चालेल. तर पिंकी खरंच तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो, ती कधी बी आली नाही इथं माझ्यापाशी.
हे तर नाही, मी सगळीकडे गेल्यावरच करते काम.
हा.
मला मग आमच्या इकडल्या गेली ना तर सगळे म्हणते ते बसत जा की थोडे तरी. मग ते मग ह्यांना माझ्या हाता स्वयंपाक, माझ्या हाताची भाकर कालवण सवय लागलेली आहे ती, मग ती मलाच करायला लावते.
सवय लागली राजूला. आणि पिंकीला विचारा, पिंकीला कधी बी येऊन द्या, पिंकीला कुठल्या गोष्टीची टोक लावली का फक्त विचारा.
नाही नाही.
समोरासमोर विचारा तिला.
नाही भावा बहिणीनो, कवाच नाही.
<coughs> की बाई तू
केलं पाहिजे, तू तीच केलं पाहिजे.
ही वापरू नको आणि ही एवढंच वापरन, ती तेवढंच वापरन, हीच खाऊ नको आणि हीच करू नको. स्वतःच घर असल्यावानी सगळं ती मनाने हिथं पण करू शकते. तिला विचारा, मी कधी तुला असं स्वयंपाक कराय तू लागली, तुला कुठल्या गोष्टीला मी इथं अडवलंय की तू पिंके ही करू नको? मी पहिल्यापासून पहिल्यापासून मी मन मोकळ्यापणाने जी ज्याला खाऊ वाटेल ती त्यांनी करा खा. मी कधीच कुणाला म्हणजे ही करत नाही, टोक लावत नाही भाऊ बहिणींनो. माझी कवाच नाही. माझी परिस्थिती नाजूक होती तवा सुद्धा मी कधी कुणाला टोक लावली नाही. जी ती आपापल्या मनाने. मी सगळ्या आता एक जाऊन द्या, माझी थोडस दवाखाना ही चालू आहे. तर आता पिंकी पण नेमका किराणा माझा भरला होता, तर बिस्किट फिस्किट आता काय नाही ना, म्हणजे राहिलं नाही ना शिल्लक स्टॉक खायला घरात. बिस्किट ही नाही तर कायम बिस्किट ही सगळं घरात असं आणून ठेवती मी. काही लेकरांसाठीच नाही तर कुणी पण खाऊ शकतंय अशा पद्धतीनं.
जास्त करून तुम्ही किचन कडे येतच नाही होय.
हा.
बघतच नाही त्यांना म्हण आज म्हणजे बोलायचा विषयच येत नाही ना, काय करताय काय नाही.
मी किचन मध्ये आहे ना आता ही घरी, आता ही जाऊन द्या पिंकी योगी आता आहे तर सगळी. मग आता ही जर नसली ना तरच आता पिया काय पिया करते तिच्या मनाला येईल तवा स्वयंपाक, पण त्या टायमाला मला किचन मध्ये राहावं लागतं. ज्या वेळेस मी स्वयंपाकाला तिथं असेल ना त्यावेळेसच माझ्या मनाने स्वयंपाक असतो, नाही तर जसं ही बनवतेल तसं मी खाते. तिला विचारा तोंडावर.
घरी पण आमच्या आल्यावर आम्ही बनवतो.
हा, आणि तिला तिथं बी विचारा, ज्या वेळेस तिच्या घरी मी जाईल माझ्या माहेरात त्यावेळेस सुद्धा मी तिला असा हट्ट करून की आम्हाला तू चिकनच आण, आम्हाला तू मटनच आण, असं आहे का, जी चटणी मीठ मिरची काही बी देऊ द्या, त्यात आम्ही समाधान मानतो. आणि कधी फोर्स नाही करत की आम्हाला हीच पाहिजे, आम्हाला तीच पाहिजे. आणि माहेरला तर गेल्यावर तुम्ही तर बघितलंय तुमची पूनमताई किती दिवस राहते.
तेवढ्यात एक आमच्या नंदा लय भारी आहे त्या भावा बहिणींना.
हा.
नाहीतर त्या बाहेर एक एक आहे त्या नंदा आम्हाला आमकन मला तमकन लय बोलते त्या भाऊजाई.
आम्ही नाही आता हो का, भांडणं तर नाही प्रत्येक घरी चालू राहतात. काय गोष्टी जर नाही पिंकीच्या पटल्या तर मी तोंडावर सांगते, जर नाही पटल्या तर मी फडाफड बोलत असते.
हम्म.
पण तिला सारखी नाही, मी लग्न झाल्यापासून, तिचं लग्न झाल्यापासून तिला विचारा की मी किती वेळा तिच्या म्हणजे माहेरात गेली आणि किती दिवस राहिली.
नाही, जास्त वेळ नाही येत. दिवस येतच नाही.
माझा त्यांचा जास्त संपर्क येत नाही. एक आता सोशल मीडियामुळे जास्त संपर्क आहे माझा आणि त्यांचा, नाही तर म्हणजे जास्त म्हणजे त्यातली त्यात लिमिटमध्येच आहे. ती बी अशा ही काही काही लोक अशी काही बी कमेंट करून भांडणं लावतात, त्याच्यावरून वादविवाद वाढतात. तर आता रात्री मी लाईव्ह घेतलं होतं, बऱ्याच भावा बहिणींना सांगितलं की मी उद्या सगळीजण आपापल्या घरी लावून देणार आहे, नको माझ्या पण जीवाला त्रास, उगा आपण चांगल्या पद्धतीनं राहायचोय. ही काय लोक अशी कमेंट टाकून भांडणं लावायची आणि उगा वादविवाद निर्माण व्हायचा. त्यामुळं सगळी आपापल्या घरी गेली ना मग माझ्या बी डोक्याला टेन्शन नाही राहायचं. ह्या दृष्टिकोनातून मी रात्री लाईव्ह ला बोलत होते. तर बऱ्याच बहिणींचं म्हणणं म्हणजे मला कमेंट केल्या बऱ्याच बहिणींनी की पूनमताई लोकांचं जाऊ द्या, लोक तर बोलणारच आहेत, तुमच्यात एकी ठेवा, कुणी काही म्हणलं तरी मनाला लावून घेऊ नका.
लेकीनं खाल्लेला शिरा खायचा काय.
असं त्या भावा बहिणींचं म्हणणं आहे, कुणी काही म्हणलं तरी तुम्ही मनाला लावून घेऊ नका. हो का?
मयुरीचे बाबा आता इस्तरीच करते तशी.
देवपूजा.
इस्तरी आंघोळ करून देवपूजा आता मी बी करते जाऊन आंघोळ.
कसं आहे माहित आहे का?
कसं आहे हो?
नाही अजून राजू भाऊला पण विचारते, थांबा.
चुरगळला होता शर्ट म्हणलं
ए शर्ट चुरगुळी तू कडक इस्तरीचा व्हायला लागलाय हाय मला माहिती.
तर कसं आहे माहित आहे का?
मम्मी, तू डब्याला पिशवी
शेवा केला तर मेवा खायला मिळाला.
हा.
नेलती का ती?
तर कसं आहे माहित आहे का?
मम्मी, ती डब्याची पिशवी आमची.
करावी लागते.
बरं जाऊन दे, आता तुझ्या बायकोला इथं काम असतं, त्याच्यावर तुझं काय म्हणणं म्हणजे काय तुला प्रॉब्लेम?
मला कसं आहे भावा बहिणीनं मला माहित आहे का? पूनम ताईची असती चपाती पण मोठी आणि भाकरी पण मोठी. मग मला आहे ती बारीक भाकर खायची सवय, तर मी तिला लावतो स्वयंपाक करायला.
निवदावानी बघा माहेरून
माहेरात पण मला तुम्हीच करायला लावता का?
मी तिकडं पण सासरवाडीला जरी गेलो ना तरी तिला म्हणत असतो मी, तू कर. कारण की
मला मला करायला लावते तर.
त्याला फक्त बायकोच्या हातचं गोड लागतंय, बाकी कोणाच्या हातचं गोड लागणार असंच म्हणावं लागल आता.
एक तर मला आहे. थांबा आता देवापासून काय करावं.
तर ह्यांची झाली हो का शिरा खाल्ला का ग पोरीनं?
यांना सर्वांना.
पिंकीने केलता. अगं चहा दे ना, भाऊजाई आहे. <laughs> दोन जीवाची हाय माहित आहे, दोन जीवाचीला पण आता कसं आहे माहितीये का, हाय दोन जीवाची भावा बहिणीनं, पण तिच्यासाठी चांगलं आहे ती. होय
माझ्यासाठी चांगलं आहे आणि मला पण आवडतं. बघितलं का आता योगिता ताईंनी एक गाळ नेली घासायला.
दोन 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 काय म्हणतात, दोन पायावर बसून म्हणतात आमच्या इकडे गावाकडची लोक म्हणतात दोन पायावर बसून काम केल्याने तिच्याच डिलिव्हरीला त्रास नाही व्हायचा.
आव.
माझ्या भांड्याचा ताटे देऊन येऊन
नॉर्मल डिलेव्हरीसाठी आहे ना, गरोदरपणात अशी हालचाल जास्त करावी लागते. उलट नाही कुणी काम सांगितलं तरी टुपू टुपू बारक्या लेकरावानी सारखं हाताखाली करायचं असं म्हणते ती गावाकडली.
मला ते दवाखान्यात.
मला नाही माहिती, मला तर आहे ना, आम्ही तर केलं बाळातीन होस तर बाळातीन झाल्या बी केलं.
हो. धरा तुम्हाला बसा तिथंच.
तर आता राजूभाऊचं माझं चालली दवाखान्यात निघायची तयारी आता.
मग काय तर.
तर आम्हाला काय आहे, तुमच्या दाजींकडे जर गेल्याशिवाय मार्ग नाही. होय.
हो, जावं लागल. शिकू इतकं दिलंय मला शिरा.
खावा, मायरून खाल्ला होता.
काय हळद टाकली काय त्या शिऱ्यात?
बोलत काय माहिती काय टाकलं.
हा, पिवळा
अगं त्याला ती तसला कलर असतो.
कलर असतो, पण पिवळा लय म्हणून नुसते आपण त्यात टाकलं.
उपीटच केलेलं नव्हतं बरं मग पडत.
छान लागतंय बघा.
हा, हा.
नाही हळद नाही लागत त्यात. लागते का हळद? काल बी असंच केलं का? पांढरा शिपट उगाच दिसतो.
असू दे.
पाणी गरम झालेलं आहे. काढलंय का रे पाणी?
मी करते आंघोळ आता लगेच.
हा, पाणी काढलंय का राजा? हा, सोडलंय ना ते ह्याच्यात.
नाही नाही.
आणि मायरू त्या बॉक्स मध्ये जाऊ नको म्हणा, मी धुवून काढलंय ती.
सिस्टर काय म्हणली होती दवाखान्यात गेल्यावर आम्हाला? म्हणली होती मायरूच्यात आणि आता राहिलेल्या 5 वर्षाचा फरक असल्यामुळं, म्हणजे आता शिजर असल्यावर लगे लगे जर राहिलं ना लगे लगे डिलेवरी ना 2 वर्षाच्या 3 वर्षाचा लय शिजरच होतं.
मग सिजरच होत. नॉर्मल डिलिव्हरीची शक्यता आहे.
5 हा नॉर्मल डिलिव्हरीची शक्य म्हणजे नॉर्मल पण होऊ शकतो.
हा, होईल ना मग नॉर्मल.
म्हणून मी म्हणजे म्हणून असं तसं.
आणि हालचाल करेल तेवढी तुझ्यासाठी पण चांगलं राहील ना. म्हणजे कसं आहे, नॉर्मल डिलिव्हरीला म्हणतात की हालचाल केल्याने त्रास नाही होत, शिरा मोकळ्या राहतात ना.
हा, म्हणून आपलं काय बी काय बी करायचं असतं. कामाचं मला नाही काय वाटत पहिल्यापासून काम.
नाही ती काम करते बर का भावा बहिणीनं, पहिली जरा करायची येड्यावानी, पण तिला आणली जाग्यावर तुमच्याच पूनमताईने.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, करत होती का काम? करत नव्हती.
या चहा प्यायला.
तिच्याच नवर देवाला विचारा, ती काम करायची का पहिली? करायची का?
काय
आणि करायला लावल्यावर काय करायची रे?
काय
बामट
हा, नाही बामट नाही.
बाबा आता ताळ्या
काय करायची?
वांग्या ताळ्या.
करायला वरणात किड मसू किड.
नाही, ते मी मुदाम नव्हती करत बरं का, माझ्याकडनं व्हायचं तसं. आणि आता तुम्हाला सांगते, कुपनाचं असू द्या, तांदूळ विकत आणलेला असू द्या,
तिला आहे ना आता स्वयंपाकात सुगरण झाली पिंकी, सुगरण.
मी धुवून करत असते सगळं.
कसं आहे ना, ज्या वेळेस माणूस म्हणजे माणसात आपल्याला बदल दिसल ना त्यावेळेस अवश्य त्याच्यातलं चांगलं गुण बघावं. पण तुम्हाला सांगू का, ज्या वेळेस पिंकी लग्न होऊन आली होती ना त्यावेळेस पिंकी तिला जर स्वयंपाक जर करायला लावला ना तर अक्षरशः सोंड किड आळ्या अशी डाळ नीट करत नव्हती. हाय असंच माणसाला ही करायची, पण माझी नजर लय बारीक तेच.
म्या तर लय खाल्ली
हा
एकदा नाही का
असते.
हा
कुकर मध्ये
मी तर लय किडाळ्या खाल्ल्या असते.
त्यांनी तर लय किडाळ्या खाल्ल्यात, काय सांगायचंय.
आणि चुलीवर मायरू पोटात होती आणि भात केला होता.
खातच नव्हतो मी आईच्या इकडे जाऊ जेवायचं.
पण आता पिंकीला कसला बी स्वयंपाक करायला हवा भाऊ बहिणींनो, हे नादच नाही करायचा. असा स्वयंपाक करती ती भारी. म्हणजे आता कामात तिच्या सुधारणा झाली, ती बी तिला नावं ठेवून ठेवून.
मग नाव ठेवल्यावर कुठं तर भलंच होतं कोणाच बी.
हा, पण तिने चांगलं घेतलं त्यातून, म्हणजे तिनं चांगलं घेतलं म्हणून तिच्या स्वयंपाकात सुधारणा झाली. तिनं जर ऐकलं नसतं तर त्याशिवाय आपलं काय गेलं असतं, तिला तिचंच म्हणजे त्यात ही झालं असतं ना.
हम्म.
उद्या आपलं लेकरू बाळ आहे, या मायरू आहे, मायरू लेकरांना कसं चारायचं दुखणी बाहिनी. मग आता तिला ना त्यावेळेस आहे ना, तिला वरण जर कर म्हणलं ना तर ते हाय असं किड्यासकट ती डाळी शिजाय टाकायची. मग ते सोंड किड बर काय असेल ते त्याच्यात फुगून वर यायचं.
काल मी वरणाची डाळ भात धुवून टाकली होते धुवून झालं.
आणि मग तसंच स्वच्छता. आणि मग ती लग्न झाल्यावर 5-6 महिन्याने आणली होती का माझ्याकडे
मग काय.
हा.
इतकी तिला. त्यावेळेस माझा पाय फ्रॅक्चर झालेला होता.
हा.
पाय फ्रॅक्चर झालेला.
अर्ध मीठ पाण्यात टाकायचं.
पाय फेक तिथं पडलेले होय दगडात.
नाही इथं ही पंजा नव्हता मोडला होय माझ्या पायात.
हा. हा.
तर अशा पद्धतीने भावा बहिणींनो कसं असतं.
नाही, मायरू पोटात होती तवा, त्यावेळेस बी असाच सातवा महिना होता.
हा, आणि मग मायरू लग्न झाल्यावर 5-6 महिन्याने का काय होती ना पोटात,
5-6.
सातवा महिना लागलाच होता तवा बी असं.
मामा सोडून येता काय?
येईल ना सोडून.
या सोडून.
तर चला भावा बहिणींनो,
किती वाजले तेव्हा?
9.
घ्या मग सगळ्यांनी काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
कुठं शाळेला सोडायचं तर गावात का?
बाय बाय सगळ्यांना.
बाय बाय भाऊ बहिणीनो.
गावात गावात.
बर.